हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर बघू शकता आज आपण एक फुटाचं समई आसन बघणार आहोत. तर इथं मेजरमेंट मी तुम्हाला दाखवून घेते. एक फूट आहे संपूर्ण जे हे जे फूल आहे समई आसन जे आहे तर ते एक फुटाचं आहे. या अगोदर सुद्धा एक समई आसन दाखवलेलं आहे, थोडंसं वेगळ्या प्रकारचं आहे आणि आता हे वेगळ्या प्रकारचं आहे. बघू शकता मधला जो गोल आहे तर तो सहा इंचाचा आहे. तुम्ही अशा प्रकारे सुद्धा घेऊ शकता, कारण मी कार्बनने ट्रेस करून घेतलेला आहे. तर डायरेक्ट तुम्ही अशा प्रकारे सहा इंचाचा गोल घेऊ शकता आणि त्याच्यानंतर दीड दीड इंचावरती हे बघा अशा प्रकारे पाकळ्या घेऊ शकताय. आणि पाकळीची उंची जी आहे तर ते तीन इंच आहे. तर पाकळीची उंची तीन इंच ठेवा, मधला अंतर दीड दीड इंचाने घेऊन पूर्ण गोलावरती तुम्ही अशा पाकळ्या तयार करून घेऊ शकता. आणि या सगळ्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या तेरा पा सॉरी बारा पाकळ्या आहेत आणि अशा प्रकारे तुम्ही आखून ट्रेस करून घेऊ शकताय. तर त्याच्यानंतर बघा इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर घेऊ शकताय. मी थोडासा डार्क असा पर्पल कलर घेतलेला आहे आणि व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत बघा, कारण काय होतं व्हिडिओमध्ये मी एखाद्या गोष्टी सांगितलेल्या असतात आणि तो व्हिडिओ तुम्ही न बघताच स्किप करून बघताय आणि खाली लगेच कमेंट करताय. कारण कसं होतं जे मी गोष्ट सांगितलेली असते ते व्हिडिओमध्ये असते आणि तुम्ही तीच कमेंट खाली केलेली असते. त्यामुळे प्लीज व्हिडिओ थोडंसं लक्षपूर्वक बघा. समजत नसेल, फास्ट झाला असेल तर थोडीशी क्वालिटी कमी करायची त्याची, आणि क्वालिटी कमी केल्याच्या नंतर तुम्हाला पाहायला मिळतं. एका ह्याच्यात लक्षात येत नसेल तर डबल दुसऱ्या वेळेला बघा, दुसऱ्या वेळेला नक्कीच तुम्हाला व्हिडिओ कसं बनवले काय नाही लक्षात येऊन जाईल. तर बघा मधला राऊंड जो आहे तर तो घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी आता ह्या पाकळ्या सगळ्या ज्या आहेत तर त्या तयार करून घेणार आहे. थोडासा डार्क कलर घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. सगळ्यात आता शेवटी मी दाखवणार आहे या, यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत तर ते समई आसन मी बनवलेले आहे आणि वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये बनवलेले आहेत. तर त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर इथे बघा सगळ्या आता पाकळ्या ज्या आहेत तर त्या एक बाँड्री पाकळ्याची म्हणू शकता तुम्ही, पाकळ्याची बाँड्री मी अगोदर करून घेते आहे. आणि नेहमी ज्याप्रमाणे आपण बाँड्री अगोदर करतो आणि त्याच्यानंतर आतला भाग जो आहे तर तो भरून घेतो. तर इथे बघा सगळ्या बाँड्र्या ज्या आहेत तर त्या पाकळीच्या मी डार्क गुलाबी कलर आहे, असा पर्पल असा कलर आहे, डार्क गु पर्पल गुलाबीमध्येच येतो तो कलर मी इथं वापरलेला आहे आणि अशाच प्रकारे भरून घेते. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि असंच इंटरेस्टेड असाल नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी किंवा होम डेकोरबद्दल आपल्या चॅनलवरती वेगवेगळे व्हिडिओज येत असतात किंवा बिझनेस रिलेटेड व्हिडिओज असतात, तर यासाठी इंटरेस्टेड असाल तर आप आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण नवनवीन व्हिडिओज येतील त्यावेळेला तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. साईड साईडचं जे बेल आयकॉनचं बटन आहे तर ते सुद्धा ऑलवरती ठेवायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे पूर्ण आउटलाईन झालेली आहे. त्याच्यानंतर राणी पिंक कलर घेतले थोडासा फेंट आणि तो आतल्या बाजूने अशा प्रकारे भरून घ्यायचा आहे आपल्याला.
डार्क फेंट आणि फेंट असे कलर जर ज्या वेळेला आपण वापरतो त्यावेळेला थोडासा लुक एकदम छान दिसतो. आपल्या ज्या रांगोळ्या आहेत तर त्या ओरिजिनल अशा फ्लावरचा किंवा रांगोळ्यांचा असा फील येतो. तर इथं बघा सगळ्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या मी अशा प्रकारे भरून घेते. थोडासा पावसाचा आवाज तुम्हाला येत असेल थोडंसं इग्नोर करा, कंटिन्यू पाऊस सुरू आहे त्यामुळं व्हॉइस ओव्हर करण्यासाठी किंवा व्हिडिओ करण्यासाठी थोडंसं अवघड होते, परंतु डेली व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवावेत, नवनवीन डिझाईन्स तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात यासाठी माझा प्रयत्न सुरू आहे. कारण आता सणावारांचे दिवस आहेत आणि या सणावारांच्या दिवसामध्ये आपल्याला डिझाईन्स ह्या हव्या असतात, दिवाळीजवळ येते. आणि इथं पूर्ण पाकळ्यामध्ये मी हे बघा अशा प्रकारे भरून घेतला आहे राणी कलर. त्याच्यानंतर आतल्या आत जो गोल आहे त्याच्यामध्ये एक चार चार राऊंड राणी कलरचे मी भरून घेते. आणि हो, ज्यांना कोणाला रेडी रांगोळ्या ज्या ऑर्डर करायच्या असतील त्या ऑर्डर नक्कीच करू शकता. दिवाळीसाठी लवकरात लवकर ऑर्डर करा, जेणेकरून दिवाळीच्या अगोदर तुम्हाला घरपोच या रांगोळ्या ज्या आहेत तर त्या मिळून जातील. होलसेल आणि रिटेल दरात दोन्हीही दर मी दरात मी रांगोळ्या हे देत असते, सेल करत असते. ज्यांना कोणाला ऑर्डर करायचं आहे त्यांनी नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही मेसेज करू शकता. त्याच्यानंतर बघा इथं मी फेंट गुलाबी कलर असा घेतलेला आहे आणि फेंट गुलाबी कलर आतमध्ये पूर्ण भरून घेते. तर सुंदर असं आपलं समई आसन तयार होणार आहे. आतला जो गोल आहे तर तो सहा इंचाचा आहे, त्यामुळं समईवरती ठेवल्याच्या नंतर खूप छान दिसतं किंवा टेबल मॅट म्हणून वापरू शकता. टेबलवरती ठेवून तुम्ही टिपायवरती ठेवून त्याच्यावरती एखादा फ्लावर पॉट वगैरे ठेवू शकता. वेगवेगळ्या प्रकारे यांचा युजेस असा करू शकताय तुम्ही. रांगोळी काढण्यापेक्षा रांगोळी काढून ती परत मोडली जाते, त्यापेक्षा हे समय आसन जे आहे तर ते खूप यूजफुल आहेत अशा प्रकारच्या रांगोळ्या. बघा पाकळीच्या आतमध्ये पण थोडासा भाग राहिलेला होता, तिथे सुद्धा आपण हा फेंट गुलाबी कलर भरून घेतोय आणि खूप सुंदर असं पाकळी सॉरी समय आसन हे आपलं तयार झालेलं आहे. या अगोदर सुद्धा आपण खूप प्रकारच्या रांगोळ्या डिझाईनी वेगवेगळ्या शिकवलेल्या आहेत, त्या जर तुम्ही कुणी पाहिल्या नसतील तर त्या नक्कीच एकदा तुमच्या वेळेनुसार तुम्ही त्या पाहून घ्या. सुरुवातीपासून डिटेल एक छोटे छोटे व्हिडिओ बनवलेले आहेत आणि कशा प्रकारे काढायचं ते शिकवलेलं आहे. बघा अशा प्रकारे पूर्णमध्ये भरून घ्यायचं आहे फेंट गुलाबी कलर सगळ्या पाकळ्यांमध्ये आता भरून घ्यायचा आहे. मी दुसरं एक तयार केलेलं आहे, बघा अशा प्रकारे मी दाखवते तुम्हाला. आणि हे सुद्धा असंच आता आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि पुढे मी तुम्हाला सगळे कलर कॉम्बिनेशन दाखवणार आहे, ते सुद्धा बघा. आणि यातलं तुम्हाला कुठलं कलर कॉम्बिनेशन आवडलं आहे हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवरती सॉरी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा नवीन नवीन मैत्रिणींपर्यंत.
आणि हे बघा संपूर्ण फ्लावर जे आहे, समई आसन जे आहे तर ते कंप्लीट झालेलं आहे. यामध्ये तुम्ही छोटे मोठे बनवू शकता, तुम्ही तुमच्या साईजच्या अकॉर्डिंग, समईच्या अकॉर्डिंग बनवू शकता, जेवढी साईज पाहिजे तेवढी. ही जी साईज आहे तर ती एक फुटाची आहे, तुम्ही दीड फूट दोन फूट बनवू शकताय. तर याच्यामध्ये बघा कलर मी दाखवते तुम्हाला, यातलं कुठलं कलर कॉम्बिनेशन आवडले हे प्लीज नक्की सांगायला विसरू नका, छान कुठलं दिसतं हे. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, एक छोटीशी कमेंट करा. तुमच्या एका कमेंटने आणि एका लाईकमुळे मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी खूप सारं प्रोत्साहन मिळतं आणि तुमची साथ मिळते, त्यामुळं मी नवीन व्हिडिओ बनवू शकते. चला तर मग भेटूया. वेळात वेळ काढून तुम्ही सगळा व्हिडिओ इथंपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.